नमस्कार मंडळी, आता तुम्ही नक्की विचार करत असाल ही तर स्पॉन्जी डोस्याची रेसिपी आहे. टम्म फुगलेली नाही तरी सुद्धा एकदम नरम कापसासारखी हलकी फुलकी दुधाप्रमाणे पांढरी शुभ्र हा डोसा नाही, ही साऊथ इंडियाची फेमस रामासेरी इडली आहे. ही इडली चवीला एकदम डिफरन्स युनिक लागते आणि बनवायची पद्धत भरपूरच हटके. मी तर म्हणेन आज तर कोणीच अशी इडली पाहिली किंवा खाल्ली नसेल. साऊथ इंडियामध्ये पारंपरिक पद्धतीने ही इडली कशी बनते लहान लहान टिप्स सर्व तुम्हाला कळेल. मडक्यावर ही इडली वाफवली जाते ते सुद्धा तुम्हाला कळेल. चला तर मंडळी, लगेच तुम्हाला ही रामासेरी इडली मी तुम्हाला बनवून दाखवतो. तर मंडळी, रामासेरी इडली बनवण्यासाठी दोन वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ लागतात. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे एक वाटी रेशनिंगचे तांदूळ. या एक वाटीचं माप मी सेट करून ठेवलेलं आहे, म्हणजेच हे अर्धा कप इतकं रेशनिंगचे तांदूळ आहेत. आणि ऑथेंटिक पद्धतीने बघायला गेलं तर रेशनिंगच्या तांदळाच्या जागी ते लोक इडली राईस वापरतात, म्हणजे इडलीचे तांदूळ वापरतात. पण इडलीचे तांदूळ थोडेसे कडक असतात, त्याला भिजायला वेळ लागतो आणि सहसा साऊथची लोक ग्राइंडरचाच यूज करतात इडलीचं पीठ वाटण्यासाठी आणि आपण जास्तीत जास्त मिक्सरचा वापर करतो आणि त्याच्यामध्ये पीठ वाटलं जात नाही. म्हणून मी तुम्हाला साध्या तांदळामधून ही इडलीची रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्याचबरोबर मी इथे एक वाटी कोलम तांदूळ घेतले आहेत. कोलम तांदूळ जागी किंवा रेशनिंग तांदूळ जागी तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता, फक्त जास्त चिकट तांदूळ वापरू नका, म्हणजे ज्याचा भात चिकट होतो ते तांदूळ वापरू नका. सहसा इंद्रायणी तांदळाचा भात जास्त चिकट होतो, ते तांदूळ वापरायचे नाही. ते तांदूळ वापरले की इडली जास्त चिकट होते. आणि मी तुम्हाला अगोदर सांगितले आहेत, केरळचे माणसं दोन तांदूळ वापरतात, त्यामधलं एक तांदूळ आहे इडली तांदूळ आणि दुसरं तांदूळ आहे उकडा तांदूळ. उकडा तांदूळचे दाणे जाड असतात आणि थोडेसे मोठे असतात, ट्रान्सपरंट दिसणारे, त्याला भिजायला जास्त वेळ लागतो आणि ते जास्त कडक असतात, म्हणून ते लोक ग्राइंडरचाच वापर करतात. ग्राइंडरमुळे पीठ चांगल्या प्रकारे वाटलं जातं, एकदम स्मूथ वाटलं जातं आणि मिक्सरने तसं वाटलं जात नाही. सर्वांच्या घरी मिक्सर असतं, म्हणून मी तुम्हाला ह्या तांदळाने ही रामासेरी इडली बनवून दाखवणार आहे. तुम्हाला ऑथेंटिक टेस्ट पाहिजे असेल, तुमच्याकडे ग्राइंडर असेल तरच तुम्ही उकडा तांदूळ आणि इडली राईस वापरा, म्हणजे इडली तांदूळ वापरा. आणि जितकं प्रमाण आपण तांदळाचं घेतलं आहे म्हणजे जवळपास दोन्ही वाटी मिळून एक मोठी वाटी होते, म्हणजेच एक कप इतकं प्रमाण होतं. त्या प्रमाणानुसार आपल्याला उडद डाळ पाव वाटी वापरायची आहे, म्हणजेच 1/4 कप उडद डाळ वापरायची आहे. एक कपसाठी 1/4 कप उडद डाळ आणि 2 कप तुम्ही तांदूळ वापरलात म्हणजे 1 कप रेशनिंगचे तांदूळ, 1 कप कोलम तांदूळ, म्हणजे कोणतेही तांदूळ, त्यासाठी अर्धा कप तुम्हाला उडीद डाळ वापरायची आहे. त्यापेक्षा जास्त वापरू नका, हे मी तुम्हाला परफेक्ट माप सांगत आहे. आणि समजाच तुम्ही नाश्ता सेंटर चालवत असाल आणि जास्त प्रमाणामध्ये ही इडली बनवत असाल आणि तुमच्याकडे ग्राइंडर उपलब्ध असेल तर मी जी तुम्हाला पद्धत सांगितली त्या पद्धतीचे तांदूळ वापरा आणि माप तुम्ही 1 किलो घेत असाल तांदळाचे दोन्ही मिक्स करून तर तुम्हाला उडीद डाळ ही पाव किलो लागणार. हे तुम्हाला मी परफेक्ट माप सांगत आहे. आणि तुम्ही ही रामासेरी इडली एकदा नाश्ता सेंटरवर बनवून पहा, भरपूर कस्टमर लोकांना ही इडली आवडणार आणि तुमच्या बिझनेसमध्ये जास्त वाढ होणार, हे मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आता उडद डाळ घेतलेली आहे तर 1 चमचा मेथी दाणे वापरावेच लागणार, कारण की मेथी दाणे गरम असतात. हे पीठ फर्मेंटिंगसाठी जास्त उपयोगी येतं, म्हणजे पीठ आंबवायला जास्त मदत होते. आता काय करायचं आहे, ह्या दोन्ही जिन्नसांना स्वच्छ पाण्याने 2 ते 4 वेळा धुवून घ्यायचं आहे. जो काही एक्स्ट्रा स्टार्च आहे, धूळ मातीचे बारीक बारीक कण सर्व निघून जायला पाहिजेत. इतक्या चांगल्या प्रकारे या दोघांना धुवून घ्या. तर मंडळी, ह्या दोन्ही जिन्नसांना मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. 3 ते 4 वेळा ह्याला धुवून घेतलेला आहे. आणखीन एक मी तुम्हाला टिप्स देतो, तुम्हाला परफेक्ट माप सांगितलेलं आहे तरी सुद्धा मी आणखीन एकदा सांगतो, कारण की मला जास्त माहिती देण्याची सवय आहे. काही लोक कमेंट करतात की तुम्ही जास्त बोलता जास्त बोलतात, पण माझा हेतू एकदम शुद्ध आहे. सर्वांपर्यंत माहिती चांगली भेटेल तरच इडली तुमची चांगली बनणार. मी काहीच बोलणार नाही तर तुम्हाला माहिती कळणार कशी? तर मी तुम्हाला परफेक्ट माप सांगतो. उडीद डाळीचं प्रमाण जास्त घेतलं म्हणजे 1 किलो तांदळासाठी तुम्ही अर्धा किलो उडीद डाळ घेतली तर इडली एकदम चिकट होणार. आणि तुम्ही उडीद डाळीचं प्रमाण कमी घेतलं आणि तांदळाचं प्रमाण वाढवलं म्हणजे अर्धा किलो उडीद डाळीसाठी तुम्ही 1.5 ते 2 किलो किंवा 3 किलो तुम्ही तांदूळ घेतलात तर इडलीची आंबवण्याची क्षमता कमी होते, इडली फुगणारच नाही. मी हे तुम्हाला परफेक्ट माप सांगितलं, त्यानुसारच तुम्हाला ही रामेसेरी इडली बनवायची आहे किंवा कोणतीही इडली बनवताना ही तुम्हाला टिप्स उपयोगी येणार. आता करायचं काय, आपल्याला हे दोन्ही जिन्नस बुडेल इतकं पाणी यामध्ये टाकायचं आहे. आणि हे तांदूळ भिजवण्याची ही एक टिप्स देतो मी तुम्हाला, त्यापेक्षा जास्त वेळ तुम्हाला हे दोन्ही जिन्नस भिजत ठेवायचे नाही. जवळपास 4 ते 4.5 तासच या दोन्ही जिन्नसांना भिजत ठेवायचं आहे. यापेक्षा जास्त भिजत ठेवू नका. यापेक्षा जास्त भिजत ठेवलं तर उडीद डाळीची क्षमता कमी होते पीठ आंबवण्याची, आणि कमी ठेवलं तर व्यवस्थित हे भिजले जात नाहीत, थोडासा कडकपणा असतोच. मग जवळपास मी या दोन्ही जिन्नसांना 4.5 तासापर्यंत भिजत ठेवणार आहे, घडीची वेळ लावून. आता मी तुम्हाला 4.5 तासानंतरच पुढची कृती सांगतो. तर इथे बरोबर 4-4.25 तास झालेले आहेत. झाकण काढूया आणि पाहू शकता तांदूळ मस्त फुगले आहेत आणि मस्त असं हाताने सहज तुटत आहेत. उडीद डाळ ही चांगल्या प्रकारे फुगले आहेत. तर उडीद डाळची क्वांटिटी कमी आहे, त्यासाठी मी एक लहान भांडं घेत आहे मिक्सरचं. अगोदर उडीद डाळ वाटून घ्यायची आहे का ते मी तुम्हाला लगेच सांगतो. तर उडीद डाळीमधलं पाणी संपूर्ण बाजूला काढून वेगळं करायचं आहे. आणि मी इथे लहान मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, कारण की डाळीची क्वांटिटी एकदम कमी आहे. डाळ कधीही वाटताना तांदूळ वेगळं वाटा आणि डाळ वेगळी वाटायची, कारण की का मिक्सरचं भांडं गरम जास्त प्रमाणात होतं, मग पीठ आंबवण्याची क्षमता एकदम कमी होते. आणि डाळीला एकदम स्मूथ वाटून घ्यायचं आहे, रवाळ वाटायचं नाही, एकदम स्मूथ, जरासुद्धा रवाळपणा नसायला पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तरीसुद्धा भांडं गरम होत असेल तर छोटासा बर्फचा तुकडा टाका. अगोदर ह्याला मी थोडंसं बारीक वाटून घेतो, मग 3 ते 4 चमचे थंड पाणी याच्यामध्ये मिक्स करतो, ते सुद्धा फ्रीजचं थंड पाणी वापरा. तर मंडळी, मी उडीद डाळ वाटून घेतलेला आहे, थोडं थोडं पाणी टाकून इतकं घट्ट मी वाटून घेतलेलं आहे.
तुम्ही दोन्ही जिन्नस एकदाच वाटत असाल तर तुम्ही ग्राइंडरचा उपयोग करा. ग्राइंडर जास्त प्रमाणात गरम होत नाही, जास्त प्रमाणात काय गरम होतच नाही ते, आणि एकदम मस्त वाटलं जातं. आणि प्रत्येकाकडे ग्राइंडर तर नसतं, मिक्सरचाच वापर होतो जास्त करून महाराष्ट्रामध्ये आणि केरळामध्ये प्रत्येकाच्या घरी ग्राइंडर असतं. आता हे मिक्सरचं भांडं जास्त गरम सुद्धा झालेलं नाही, कारण की मी थंड पाणी वापरून हे वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला एकदा पीठ दाखवतो मी, हे बघा एकदम स्मूथ वाटलं गेलेलं आहे. असं वेगवेगळं करून दोन्ही जिन्नस वाटून घेतलं की इडली एकदम मस्त होणार. खास करून ही स्पेशल रामासेरी इडली फुगणार तर नाही, एकदम मऊ नरम होणार एकदम, ते तुम्हाला कळणारच आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मी आता लगेच तुम्हाला तांदूळसुद्धा वाटून दाखवतो. आता इथे तांदूळ वाटायला मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि तांदूळ मी एकाच बॅचमध्ये संपूर्ण वाटून घेत आहे. डाळ कमी क्वांटिटीमध्ये होते, म्हणजे मी जितकं माप सांगितले आहे त्या हिशोबाने कमी माप होतं, म्हणून मी लहान भांडं वापरलं आहे. ह्याच भांड्यामध्ये केलं असतं पण डाळ गरम होणार आणि डाळीमुळेच पीठ आंबलं जातं, हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. आणि आता तांदूळ वाटताना थोडंसं गरम झालं मिक्सरचं भांडं तरी चालेल, पण तरीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं थंड पाणी वापरायचंच आहे. नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी वापरायचं नाही, इतकं लक्षात ठेवा. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, फक्त 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं आहे आणि एकदम बारीक नाही वाटायचं बरं का, थोडंसं बारीक रव्यासारखं वाटून घ्यायचं आहे. तांदूळ वाटून झालं की ह्याच भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, ज्या भांड्यामध्ये आपण उडीद डाळ काढलेली आहे. आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आहे. आता तुम्हाला सर्वात महत्त्वाची टीप सांगतो, कधीही पीठ फेटताना हाताचाच उपयोग करायचा, चमचाचा किंवा फेटणीचा उपयोग नाही करायचा. हाताने काय होतं माहिती आहे का, पीठ चांगल्या प्रकारे आंबलं जातं आणि एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला जवळपास 8 ते 10 मिनिटं याला फेटून घ्यायचं आहे. पीठ फेटल्याने एकतर ह्याच्यामध्ये हवा चांगली भरली जाते आणि हवा भरल्या गेल्यामुळे पीठ एकदम हलकं फुल होतं. हलकं फुल झाल्यामुळे इडली एकदम मस्त नरम बनणार, एकदम तोंडात टाकताच विरघळणार आणि हाताच्या गरमीमुळे पीठ आंबवण्यास जास्त मदत होते. तशा तर मी भरपूर छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत पीठ आंबवण्याच्या, त्या टिप्स फॉलो करा तर तुमची ही रामासेरी इडली चुकणार नाही आणि एकदम परफेक्ट बनणार. आता रामासेरी इडली कसं नाव पडलं ते तुम्हाला सांगतो. साऊथच्या केरलामध्ये एक खेडेगाव आहे, त्या खेडेगावामध्ये ही इडली भरपूर प्रमाणात बनली जाते आणि भरपूर फेमस आहे बरं का. त्या खेडेगावाचे आहे रामासेरी, त्याच्यामुळे या इडलीला नाव पडले आहे रामासेरी. चांगल्या प्रकारे आता हे मी फेटून घेतो. तर पीठ एकदम चांगल्या प्रकारे फेटले गेलेलं आहे. जवळपास 8 ते 10 मिनटं झालेली आहे आणि पिठाचा घट्टपणा आपण पाहू शकता, ना जास्त पातळ आहे ना जास्त घट्ट आहे. पीठ जास्त घट्ट झाल्यावर तुमची इडली थोडीशी कडक होणार आणि पातळ झालं की इडली फसणार, इडलीला आकारच बरोबर येणार नाही. आणि तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची टीप सांगतो, हे पीठ आपल्याला 8 तास आंबवायला ठेवायचं आहे, त्यापेक्षा जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण की रामासेरी इडलीला जास्त आंबूसपणा नसतो. जास्त फर्मेंटिंग झालं तर त्याला आंबूस चव येणार, जी पारंपरिक चव असते ती येणार नाही. म्हणून ह्याला आपण 8 तास भिजत ठेवू आणि 8 तासानंतरच तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवतो.
तर मंडळी जवळपास 8 तास झालेली आहेत. झाकण काढल्या काढल्या जास्त आंबूस वास आला नाही, म्हणजे हे बरोबर परफेक्ट प्रमाणामध्ये आंबलेलं आहे जितकं आपल्याला पाहिजे. मी अगोदरच सांगितलेलं आहे या इडलीला जास्त वेळ आंबवायचा नाही, म्हणजे आपण नॉर्मल इडली बनवतो त्यावेळेस आपण 12 ते 13 तास ह्याला आंबवून घेतो आणि उन्हाळ्यामध्ये बघायला गेलं तर ह्याला आंबवायला कमी वेळ लागतो आणि थंडीमध्ये जास्त वेळ लागतो. तुम्ही उन्हाळ्यामध्ये ही रामासेरी इडली बनवत असाल तर जवळपास मी आता सांगितलं 8 तास आंबवा, तर तुम्ही तिथे 6 तास आंबवायचं आणि थंडीमध्ये बनवत असाल तर 8 तास आंबवा. म्हणजे हे ऋतूवर डिपेंड करतं हे किती वेळ लागणार. पण रामासेरी इडलीला जास्त वेळ आंबवायचं नसतं. तुम्हाला ही ऑथेंटिक टेस्ट पाहिजे असेल तर इतक्या वेळेस तुम्हाला आंबवायला पाहिजे. तर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिठाला एकजीव करून घेऊया. मी तरीसुद्धा तुम्हाला दाखवतो किती प्रमाणात आंबलेलं आहे, हे पाहू शकता थोडंसं आंबलेलं आहे, जास्त फुगलं सुद्धा नाही आहे. आता मिठाला चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊ. पीठ ही मस्त हलकंफुल झालेलं आहे. आपण नॉर्मल प्रत्येक वेळी इडली बनवतो ना, तर इडली टम्म फुगण्यासाठी व मधून मस्त लुसलुसीत होण्यासाठी त्यामध्ये शिजलेला भात वापरतो किंवा साबुदाणा वापरतो भिजवलेले, किंवा भिजवलेले पोहे वापरतो. ह्या तिन्ही जिन्नसांपैकी काहीही न वापरता ही इडली आपल्याला बनवायची आहे. तर मंडळी चांगल्या प्रकारे मीठ एकजीव झालेलं आहे आणि तुम्ही एकदा पाहून घ्या ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी ही पहा, इतकी पाहिजे, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. तर मी तुम्हाला ट्रेडिशनल पद्धतीने ही इडली बनवून दाखवतो, जशी केरळमध्ये बनते ना तशीच मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. पण भांडे आपण थोडेसे वेगळे वापरायचे, ते मी तुम्हाला आता लगेच दाखवतो. तर ही रामासेरी इडली बनवण्यासाठी केरळमध्ये ट्रेडिशनल पद्धत वापरली जाते. त्यासाठी एक मडकं घेतात आणि त्या मडक्याला सुतळीने गोल बांधतात आणि त्याला चौकोनही बांधतात वरून. मी तुम्हाला दाखवतो. आता इथे तर मडकं तर अवेलेबल नाही, तरी सुद्धा एकदा बघून घ्या. मी ह्या टोपाला केलेलं आहे असं, इथून सुतळीने असं गोल बांधलेलं आहे आणि प्रत्येक सुतळीला असं बांधून कसंही आकार द्या, जरुरी नाही की चौकोनच आकार द्यायचा आहे, असा आकार घ्यायचा आहे. आणि शहरामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये आता सहसा मडके वापरत नाहीत, पूर्वी वापरायचे, त्याच्यामध्ये अन्न शिजवायचे, पाणी शिजवायचे, असंच मडकं वापरलं जायचं किंवा ताक बनवायचे. असं नॉर्मल आपण जे पाणी ठेवतो ते मडकं नाही वापरायचं, ते आपण चुलीवर ठेवलं किंवा गॅसवर ठेवलं तर त्याला तडा जाणार. ते जे मडकं असतं ते कुंभारा करून किंवा कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला आत्ताही भेटेल. मी तुम्हाला दुसरीही एक पद्धत दाखवणार आहे, पण पहिली ही पद्धत बघून घ्या. तुम्हाला दोन्ही पद्धतीपैकी कोणती पद्धत आवडते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया कळवा. चला तर मी लगेच तुम्हाला ह्याच्यावर रामासेरी इडली बनवून दाखवतो. आता इथे गॅस चालू केलेला आहे आणि असं हे टोप ठेवायचं आहे आणि ह्याच्यामध्ये अर्ध्याच्या वर पाणी भरायचं आहे. कमी पाणी भरू नका, अर्ध्याच्या वर पाणी भरायचं आहे, इतकं लक्षात ठेवा. असं हे पाणी भरून झालं की ह्याच्यावर झाकण ठेवू आणि ह्याला छानशी उकळी येऊ देऊ अगोदर. तर मंडळी झाकण काढूया. पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता काय करायचं, कोणतंही असं सुती कापड घ्यायचं, कलर कोणताही असू द्या पण सुती कापड घ्या आणि ह्या कापडाला चांगल्या प्रकारे ओलं करून घ्या. असं ह्याच्यावरून असं हे पसरून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यावर तुम्ही तुमच्या आवडीनुसार 2-3 इडल्या असं बाजूबाजूला ठेवून घेऊ शकता, पण मी इथे एकच इडली तुम्हाला दाखवणार आहे.
असं पसरवून घ्यायचं. असं पसरवून घेतलं की आता याच्यावर झाकण ठेवून आणि जवळपास 1.5 ते 2 मिनिटापर्यंतच वाफवून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त वाफवू नये. आता इथे बरोबर 1.5 ते 2 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढूया आणि मी तुम्हाला एकदा चेक करून सुद्धा दाखवतो इडली वाफली गेली आहे की नाही. हे पहा, बॅटर चिटकत नाही, म्हणजे इडली एकदम परफेक्ट वाफली गेली आहे. आता अशी पद्धत तुम्हाला जास्त आटापिटा वाटत असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही इडली बनवू शकता. काही जणांना ही पद्धत एकदम अवघड वाटेल, त्यासाठी मी तुम्हाला दुसरी सोपी पद्धत दाखवतो. आता ही इडली आपण साईडला काढूयात आणि दुसरी इडली मी तुम्हाला दाखवतो. ही दुसरी पद्धत दाखवत आहे, एकदम सोपी पद्धत आहे. ही पद्धत इतकी सोपी आहे, तुम्हाला ही जमणार. असं टोप घ्या किंवा असं कोणतंही मोठं भांडं घ्या आणि पाण्याला चांगल्या प्रकारे उकळी येऊ द्या, म्हणजे पाणी चांगल्या प्रकारे गरम पाहिजे आणि त्याच्यावर अशी चाळणी ठेवा. आता ज्यांच्याकडे चाळणी नसेल तर काय करायचं, एक मोठंसं पॅन घ्या, त्या पॅनमध्ये थोडंसं पाणी टाका आणि कुकरचं भांडं घ्या किंवा असं भांडं घ्या, या चाळणीसारखं भांडं घ्या आणि त्या पॅनमध्ये ठेवा. एक लक्षात घ्या, पाणी उकळल्यानंतर त्या भांड्यामध्ये जायला नाही पाहिजे, तसं भांडं घ्यायचं आहे. आता ह्या चाळणीवर आपण हे सुती कापड ठेवायचं आहे. कापडाला ओलं करून घ्या, असं चांगल्या प्रकारे हे कापड पसरवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही ते भांडंही घेतलं, कुकरचं भांडं घेतलं किंवा दुसरं असं पसरट भांडं घेतलं, त्याच्यामध्येही ओलं कापड असं ठेवायचं आहे. आता तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये रामासेरी इडली बनवायची आहे. या एका कापडामध्ये 2 इडल्या बसू शकतात, 3 इडल्या बसू शकतात किंवा एक इडली सुद्धा तुम्ही बनवू शकता. मी एकच इडली तुम्हाला बनवून दाखवणार आहे, त्या पद्धतीने तुम्ही सर्व इडल्या बनवून घ्या. आता बॅटर घ्यायचं आणि थोडंसं याला पसरवून घ्यायचं, म्हणजे आपण जसं डोसा पसरवतो ना, किंवा तुम्ही लहान लहान आकाराच्या 2 इडल्या बनवू शकता. आता काय करायचं, जवळपास 2 मिनिटापर्यंत ह्याला वाफवून घ्यायचं झाकण ठेवून आणि गॅस फास्ट करायचा आहे. जास्तही स्टीम देऊ नका, नाहीतर इडली कडक होणार. योग्य प्रमाणात हे वाफले गेले की इडली एकदम मऊ, एकदम नरम बनते. चला तर मी तुम्हाला 2 मिनिटांनंतर दाखवतो ही कशी वाफली आहे. जवळपास 2 मिनिटं झालेली आहे, झाकण काढूया. मस्त इडली झालेली आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला एकदा चेक करून दाखवतो. अशी लहानशी स्टिक घ्या, हे पहा, बॅटर जरासुद्धा चिटकलेलं नाही, म्हणजे इडली चांगल्या प्रकारे वाफली गेली आहे. आता हे कापड हलक्या हाताने उचलूया, इडली चांगल्या प्रकारे वाफली गेली आहे. आता ह्या कापडातून बाहेर काढण्याची ही पद्धत वेगळी आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. आता ह्या इडलीला तुम्ही गरम गरमही काढू शकता. अशी उलटी ठेवायची आहे, म्हणजे कापड असं उलटं ठेवायचं आहे आणि ह्या कापडावर थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि पटकन ही इडली साईडला होते. पाहू शकता, एकदम फटाफट, जास्त वेळ लागत नाही, 1.5 ते 2 मिनिटापर्यंत ही इडली तयार होते. हे पहा, निघाली ना आणि कुठूनही तुटली नाही, एकदम पांढरी शुभ्र. पाहू शकता, एकदम मस्त झालेली आहे इडली आणि एकदम हलकी फुल झालेली आहे आणि इतकी नरम झालेली आहे तर असा बोटही टाकलं ना मध्ये जाते. बघा, खड्डा पडला की नाही, दिसते ना तुम्हाला, इतकी नरम झालेली आहे. अशाच पद्धतीने सर्व इडल्या अगोदर मी बनवून घेतो आणि शेवटी तुम्हाला मी तोडून दाखवतो इडली.
तर मंडळी, रामासेरी इडली बनवून झालेली आहे आणि मी जवळपास 15 ते 20 इडल्या बनवल्या आहे. एक एक दीड दीड मिनिटामध्ये झटपट तयार होतात. आणि तुम्ही पाहिली असेल, ही बनवलेली आहे सुतळीच्या वर, म्हणजे टोपावर सुतळी बांधून ही इडली बनवलेली आहे रामासेरी, आणि ही चाळणीवर. आता ह्याच्यामधली कोणती पद्धत आवडली मला नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि इतकी हलकी फुल झालेली आहे, पाहू शकता, हे बघा लगेच तुटली आणि पाहू शकता एकदम मस्त जाळी पडलेली आहे. डोश्याप्रमाणे आहे पण चव एकदम डिफरन्स आहे बरं का. कोणाकडे इडली स्टीमर नसेल किंवा तुम्हाला झटपट बनवायचं असेल तर ही पद्धत वापरा, खरंच तुम्हाला भरपूर आवडेल आणि ह्याची चव ही भरपूरच वेगळी आहे. तर मंडळी, आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक तर बनतोच आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटू. धन्यवाद.